नांदगाव शहरातील रेल्वे कार्टर येथे दोघे चुलत भाऊ रात्री 7च्या दरम्यान मोटारसायकल क्रमांक MH 14 AR 5147 या क्रमांकाने N 753 national हायवेने प्रवास करत असताना समोर उभ्या असलेल्या नादुरुस्त 407 बेंजो डीजे गाडी क्रमांक MH 04 FT 3292 या गाडीला जोरदार धडक लागल्याने शुभम वसंत निकम हा जागेवर ठार झालाय, तर चुलत भाऊ सचिन मधुकर निकम हा गंभीर जखमी झालाय. या घटनेची माहिती नांदगाव पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरींसह उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, हवालदार विनायक जगताप, गोपनीयचे अनिल शेरेकर, दत्तात्रय सोनवणे, पोलीस शिपाई नंदू चव्हाण हजर झाले व रुग्णांना नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पुढील तपास नांदगाव पोलीस करत आहेत.